दहीहंडी म्हणजे कृष्णभक्त गोपाळांचा जल्लोष. दहीहंडी म्हणजे थरार आणि जोश. दहीहंडी म्हणजे शिस्त, सराव आणि विजयी क्षणांचा आनंद खूप. दहीहंडी म्हणजे तेजोमय परंपरेचे भव्य रूप. अशी ही दहीहंडी साजरी करण्यासाठी सुरांची साथ लाभली तर क्या बात आहे. म्हणूनच चला जाणून घेऊया दहीहंडी स्पेशल सुपरहिट गाणी कोणती. 1. गोविंदा आला रे आला. हमाल ते धमाल चित्रपटातील गोविंदा आला रे हे सुपरहिट गाणे वाजल्याशिवाय दहीहंडी साजरीच होत नाही. हे गाणे विनय मांडके, प्रज्ञा खांडेकर आणि किरण शेंबेकर यांनी गायले. अनिल मोहिले यांचे संगीत आहे तर पुरुषोत्तम बेर्डे यांनी हे गाणं लिहिलंय. 2. गोविंदा रे गोपाला. मोरया चित्रपटात संतोष जुवेकर आणि चिन्मय मांडलेकर यांच्यावर चित्रित झालेले गोविंदा रे गोपाला हे गाणे सुपरहिट आहे. दहीहंडीच्या प्लेलिस्टमध्ये हे गाणे वाजल्याशिवाय राहत नाही. स्वप्नील बांदोडकर आणि अवधूत गुप्तेने गायलेलं हे गाणं गुरु ठाकूर यांनी लिहिलंय. 3. कृष्ण जन्मला. कान्हा चित्रपटातील कृष्ण जन्मला हे गाणे वैभव तत्ववादी आणि गौरी नलावडेवर चित्रित झाले, ज्याला वैशाली सामंत, सोनू कक्कर आणि अवधूत गुप्ते यांचा आवाज लाभलाय. मंदार चोळकर लिखित हे गाणे ट्रॅक फेस्टिवलच्या टॉप फेवरेट्सपैकी एक आहे. 4. मच गया शोर. खुद्दार सिनेमातील मच गया शोर हे गाणे दहीहंडी सेलिब्रेशनमध्ये आवर्जून ऐकायला मिळते. अमिताभ बच्चन आणि परवीन बाबीवर चित्रित झालेले हे गाणे आजही सुपरहिट आहे. 5. गोविंदा आला रे आला हिंदी. ब्लफ मास्टर सिनेमातील गोविंदा आला रे आला जरा मटकी संभाल ब्रिजबाला हे गाणे एव्हरग्रीन आहे. 1963 पासून हे गाणे दहीहंडी सेलिब्रेशनचा भाग आहे. 6. Go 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 Govinda. Oh my God या सिनेमातील सोनाक्षी सिन्हा आणि प्रभुदेवावर चित्रित झालेले गो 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 गोविंदा हे गाणे ऐकताच अंगात उत्साह संचारतो. त्यामुळे या गाण्याशिवाय दहीहंडीचं सेलिब्रेशन अपुरं वाटतं. 7. चांदी की डाल पर. हॅलो ब्रदर या सिनेमातील चांदी की डाल पर हे गाणे सुपरहिट गाण्यांपैकी एक आहे. सलमान खान आणि राणी मुखर्जीवर चित्रित झालेल्या या गाण्याची खासियत म्हणजे हे गाणे स्वतः सलमानने गायले. त्याच्या कारकिर्दीतील हे पहिलेच गाणे प्रेक्षकांच्या पसंतीस पडले, जे आजही दहीहंडी उत्सवात कानावर पडते. 8. देखो आया माखन चोर. बदला सिनेमातील हे गाणे शत्रुघ्न सिन्हा यांच्यावर चित्रित झाले आहे, जे ठिकठिकाणी दहीहंडी उत्सवात वाजवले जाते आणि यावर अनेक बालगोपाळ थिरकताना दिसतात. यांपैकी तुमचे आवडते गाणे कोणते हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.